ज्यावेळेस जॉकी म्हणून स्वतः गाडी आणायला लागला तुम्ही, सगळ्यात पहिल्यांदा कुठली गाडी आणली तुम्ही?
हम्म.
गाडी क्षेत्रात आल्यापासून वैयक्तिक आयुष्यामध्ये काय बदल निर्माण झाले?
हम्म.
तो गाडी आणतात तो तिथपर्यंत सगळ्यात स्पीड मध्ये गाडी पळाली कुठली सांगाल? मोठा सोन्याचं एक नाव निघलं, काय वैशिष्ट्य सांगाल हो त्या बैलाचं?
अशी तीन बैल असतील अशी की कंटिन्यूस गाड्या बांधून पळालेली.
मित्रांनो, महाराष्ट्राच्या बैलगाडी क्षेत्रातले एकमेव बैल असेल की लोखंडी जुवा लागायचं त्याला. तुम्ही बघितलं का? कशामुळे घडतंय हे?
काय पैसा वायदी म्हणून.
योग्य आहे का वाईट?
नाही नाही, चुकीच आहे. पैसा खर्च करेल त्याच्या मागणं माणूस आहे आता.
आता हे हसण्याचा विषय नाही, पण अगदी 1,01,000% हे बैलगाडी क्षेत्रातला आता कडू सत्य.
हा, 15-20 बैलच फायनलला राहतात कंटिन्यूस. त्याच्या व्यतिरिक्त दुसरं कोण राहणार? कोण राहणार की? पण ही 2 नंबर वाली उपदार येणार नाहीत, अशीच राहणार माणसं ही.
खालची खाली राहणार.
खालीच राहणार. गाडी कडन लावली तेव्हा लय खुश झाली ती. मग तेव्हा टॉपचा शिमी झालेला. सांगितलं नाही ड्रायव्हर तोच, नाही तर मग मी बैल झोपणार नाही. त्याला 1 लाख रुपये त्यांनी दिली त्यांनी गाडी.
1 लाख आणि टू व्हीलर.
हा, टू व्हीलर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा युट्यूब चॅनल Ganesh Tambe vlogs मध्ये. आज पुसेगाव मैदानात आहे आणि भरपूर दिवसानंतर आज जरा विशाल ड्रायव्हर निवांत आहेत, विशाल ड्रायव्हर रेल्वेगाडीकर. तर जरा विशाल ड्रायव्हर कडून जाणून घेऊ बैलगाडी क्षेत्रासंबंधात आणि त्यांचा जरा प्रवास जाणून घेऊ. नमस्कार विशाल ड्रायव्हर, मला पहिल्यांदा सांगा, हे शर्यतीचा नाद केव्हापासून लागला?
नमस्कार. शर्यतीचा नाद मला 2000 पासून.
2000 सालापासून जॉकी म्हणूनच का अगोदर असंच येतो?
नाही, जॉकी 2003.
एक वर्षानंतर,
2003 ला.
3 वर्षानंतर जॉकी मध्ये आला.
हा हा,
मग 3 वर्ष फक्त आपलं बैलांच्या वर जायचं बघा.
बैल तेव्हा आपली पळत होती, घरची बैल.
बर, कुठली कुठली
घरची बैल पळत होती एक नंबर. सर्जा राजा
त्या काळातली टॉपची बैल.
टॉपची.
ज्यावेळेस जॉकी म्हणून स्वतः गाडी आणायला लागला तुम्ही, सगळ्यात पहिल्यांदा कुठली गाडी आणली तुम्ही?
पहिल्यांदा मी गाडी आणली अक्षय घोरपडे यांचा, म्हणजे डॉक्टरांचा बैल आणि आमचा सर्जा कुमट्यात.
2003 ला
हा, तेव्हा आणली, तेव्हा एकच नंबर केलं पहिल्यांदा बसून.
पहिल्यांदा बसून.
हा
एक बघा मित्रांनो, एक वैशिष्ट्य असतं, एक दावणीला बैल होता टॉपचा आणि पहिल्यांदा स्वतःच्या घरच्या गाडीवर बसले आणि पहिलाच गुलाल एक नंबरचा घेतला वनीकरण कुमटे मैदानात.
हा हा, कुमटे मैदान.
विशाल ड्रायव्हर, आता भरपूर जॉकी झाले, रोज नवनवीन जॉकी तयार होत आहेत.
बरोबर.
तुमच्या हाताखाली भर काय गेले असतील. एक बैलगाडी क्षेत्रात आल्यापासून वैयक्तिक आयुष्यामध्ये काय बदल निर्माण झाले तो तर काय सांगाल प्रेक्षकांना आपल्या?
भरपूर बदल झालाय. काय भरपूर बदल आहे. रोज नवीन चेहरे बघायला होती ती, सर्कल वाढते.
2003 साली तुम्ही चालू केलं, आज 2024 आहे.
हो,
काय सांगाल एकंदरीत या 20 वर्षातलं, 20-21 वर्षातला
या 2-3 वर्षात लय सर्कल वाढले, लय वाढलेलं आहे.
लय वाढलं ना? पहिलं म्हणजे एक विशाल ड्रायव्हर जरा बंदीच्या अगोदर तेवढ्या पुरतं माहिती होतं,
हा, आपल्या भागातल्या भागात 2 जिल्हा, सातारा जिल्हा, सांगली जिल्हा, एवढंच.
आता महाराष्ट्रात माहित झाला विशाल ड्रायव्हर येवलेवाडीकर कोण आहेत, कारण भारत केसरीला एक नंबर तुम्ही मथुर आणि लक्ष्मणराववर केला.
महाराष्ट्रभर सगळ्या जिल्ह्यात. हा, हो, एक नंबर केला, लक्ष्मण केला.
आतापर्यंत विशाल ड्रायव्हर तुमच्या जॉकी जसं गाडी आणताय त्या गाड्या आणतात तो तिथपर्यंत सगळ्यात स्पीड मध्ये गाडी पळाली कुठली सांगाल?
आतापर्यंत तशी सगळ्यात जास्ती गाडी पळालेली बलमाची, लक्ष्मणची.
कुठल्या मैदानावर?
ते गेल्या वर्षी वडकीच्या अड्ड्याला झालेली, त्याच्या आधी एक नंबर केला मासुरण्यात तिथं.
बर,
परत लक्ष्मणची न मथुरची, हा फुरसुंगीत लक्ष्मण आणि रोमन.
भारत केसरीला. आतापर्यंत तुम्ही भरपूर बैल म्हणजे गाड्या आणल्यात, सगळी बैल तुम्ही मला बऱ्यापैकी मला वाटते पळवलीत. सगळ्यात तुम्हाला पळणारा आवडणारा बैल कुठला पळामध्ये?
सगळ्यात तसा आवडणारा बैल लक्ष्मण आणि बलमा.
काय खासियत काय सांगाल दोघांची जरा?
काय नाही, ती बैल कुठनं कशी पिणून देत, काय अडचण नाही.
कुठल्याही बाजूने येऊन दे गाडी पळणारच.
हो, कुठल्याही बाजू. हा, ते एक परत मोठा सोन्या, ते एक बैल.
हा, मोठं सोन्याचं पण आम्ही विशाल ड्रायव्हर तुमचं भरपूर व्हिडिओ बघितलं.
हा,
मोठा सोन्याचं एक नाव निघलं, काय वैशिष्ट्य सांगाल हो त्या बैलाचं?
बैला सांगायचं तेवढं कमीच आहे. बैलाच त्या काय एकदा सुटला की नुसतं हातातच धरायचं त्याला.
बाकी काय करायचं, निकालापर्यंत हातातच का वैशिष्ट्य होतं त्याचं.
हो, हा, लय बैल हातातच वैशिष्ट्य.
अजून पण बैल पळू शकतो पण आता जरा
आतापर्यंतची 3 बैल असतील अशी की कंटिन्यूस गाड्या बांधून पळालेली. एक सोनारपाडचा सोन्या, एक येळगावकराचा बाजा आणि एक येवलवाडीचा सर्जा.
राजा सरजा
ही कंटिन्यूस बैल 5-6 वर्ष गाडी बांधूनच पळाली ती कायम, कधीच नाही.
मोकळी कधीच नाही.
कुठलाही बैल घाला, तिन्ही बैल ही गाडी बांधूनच पळवायची.
काय वैशिष्ट्य होतं? आता एक नाव निघली सर्जा, येरवळ्याचा राजा.
हा, येवराच राजा त्या आधीचा पहिला.
राजाचं एक वैशिष्ट्य होतं त्याच्या की बाजा पण होतं मला वाटतं.
हा, बाजा येळगावकरांचा.
येळगावकराच्या बाजाचं वैशिष्ट्य सांगाल का जरा थोडक्यात? कारण ते मला वाटतं मित्रांनो महाराष्ट्राच्या बैलगाडी क्षेत्रातले एकमेव बैल असेल की लोखंडी जुवा लागायचं त्याला.
या लोखंडी जो
तुम्ही बघितलं ना का हो त्या बैलाला?
बैल बघितलेला मी, पाहिलेला बैल.
कसा बैल होता?
बैल लय मोठा होता आणि त्या बैलावर पैर कराय माणसं भ्यायची, कारण ते बैल पळायला लागला मी जमीन हजारायची आणि जो असं खाट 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 वाजायचं त्यावर पैर नाहीच म्हणायची माणसं करायला.
बर, म्हणून त्याला लोखंडी जुवा असायचं.
जो असायचा बैल लय आपटायचा, शिंग आपटून पळवायचा पळायचा आणि गाडी कच बांधायची आणि पळवायचा बैल तो.
कसलाही बैल संघ टाका म्हणजे पहिला काळ विशाल ड्रायव्हर, पहिल्या काळात आणि आताच्या काळात किती फरक वाटतो?
लय फरक आहे लय.
कायच तरी
पहिल्या 5 गाड्या पोहोचते तेव्हा बरं होतं, आता 10 गाड्या अडकाडकी लय होत्या, भीती वाटते लय.
भीती पण वाटते जरा. कसं आहे, जेवढं ड्रायव्हर आपण जसं मित्रांनो आपण म्हणतो ना जॉकी, जॉकी होणं कोणाचं काम नाही. कारण ह्या क्षेत्रात जर ज्याला वाघाचं काळीज म्हणतो ना आपण तोच जॉकी बनू शकतो विशाल ड्रायव्हर थोडक्यात. कारण 10 गाड्या पाहतायत, कोण कुठनं कसं येईल सांगू शकत नाही.
हो
शेवटी जीव मोठे धरले का तुम्हाला पण आहे.
हो,
परंतु आतापर्यंत तुमच्या आयुष्यात बरेच बदल निर्माण झाले असतील बैलगाडी क्षेत्रामुळे. तुमची ओळखी झाल्या, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला ओळखलं, आता अखंड महाराष्ट्रभर ओळखतात दिसले की कोण नाही तर बाबा विशाल ड्रायव्हर येवलेवाडेकर. भरपूर टॉपच्या गाड्या तुम्ही हाणल्या, बैल पळवली. आतापर्यंत ज्या गाड्या पळवल्या त्या सर्वात जास्त स्पीड मध्ये गाडी पळवली कुठली सांगाल? सगळ्यात जास्त
सगळ्यात जास्त गाडी बालमाची आणि लक्ष्मणची पळालेली त्याला मासुरण्याला.
फुल स्पीड.
ते पळालेले. परत रोमन आणि लक्ष्मण ती आणि मथुरन लक्ष्मण ती एक गाडी, तीन गाड्या
तीन बैलांच्या बरोबर लक्ष्मण होता तिन्ही पण, आणि फुल स्पीड लागली गाडी,
हा, तिन्ही बैलामध्ये लक्ष्मण हा. तिन्ही अड्ड्यात एक एकच नंबर केलेला ते.
एक एक नंबर केला. विशाल ड्रायव्हर काय असतं, आगळं वेगळं पण वाटतं, गुलाल केल्यानंतर काय वेगळं पण वाटतं, जरा एक आनंद वेगळा असतो.
आनंद आनंद वेगळा असतो ते, वेगळा चर्चा लय होती.
म्हणजे चर्चा होती विशाल कुठलं नाही जॉकी कोण होतं तर गाडी चांगली आणली की बाबा गाडी स्पीड मध्ये आणतो.
त्या
भरपूर लोक बाहेरचे असे बाहेर प्रेक्षक वगैरे बघणारे म्हणतात विशाल ड्रायव्हर चांगली गाडी. आता आम्ही पण ऐकतो ना विशाल ड्रायव्हर बाबा चांगली गाडी आणतोय, विशाल ड्रायव्हरचं काम चांगलं असतं, तळा बसणं निकालापर्यंत गाडी स्पीड मध्ये आणतो. ही कुठनं ऊर्जा निर्माण होती, एवढी ताकद कशी येते?
काय आपोआपच ताकद येते. आता परवा सासवडच्या अड्ड्यात सलग 3 शिमीत 3 गाड्या लागलेल्या.
म्हणजे हो,
हो, प्रत्येक शिमीला वर याचं खाली पळत जाऊन गाड्या हाणायची.
कुठनं एवढा स्टॅमिना तू
काय अड्ड्यात गेलो जोश वाढतोय ऑटोमॅटिक.
जोश वाढतो ऑटोमॅटिकच का?
हो,
आतापर्यंत विशाल ड्रायव्हर म्हणजे आता भरपूर जॉकी बघा झाले. आता आम्ही बघतो ना काय लोक एक फेरा पळून आला तरी मनगट दुखते, बोट दुखते, काय तर कारण असतील.
बरोबर.
मग तुम्ही एवढ्या गाड्या स्पीड मध्ये आणता, एवढी मोठी बैल पळवता, त्रास होतो का जरा संध्याकाळचा?
त्रास त्रास होतोय की अंग दुखतंय, त्रास होतोय,
घरी गेल्या गेल्या झोप लागते का आराम निवांत ना?
झोप लागते निवांत. हो,
विशाल ड्रायव्हर आतापर्यंत मैदानात घडलेला एखादा कठीण प्रसंग सांगाल आहे का? तुमच्या मैदानात घडलेला कठीण प्रसंग सांगा एखादा.
नाही माझा काय प्रसंग घडला नाही.
तसं कधीच नाही ना कधी अशी गाडी अडकाडकी झाली किंवा पडलो गाडीवर,
नाही नाही नाही, थोडी झाल्या पण असं पडापडी काय झालेलं नाही अजून.
तसं धोका नाही का शरीराला?
नाही, धोका नाही काय झालं.
म्हणजे असं लाग मार मार वगैरे कुठं
पहिलं नवीन असतानाच पडलेलो एक दोनदा, पण आता काय नाही अजिबात.
असं मार वगैरे कधी लागला का की बाबा हात फ्रॅक्चर आहे, पाय आहे?
नाही काय नाही, तसलं काय नाही, काय कधीच नाही.
कधीच नाही ना. मग नशीब आहे म्हणायचं, तुमच्या भगवंताचा आशीर्वाद आहे, तुमच्या मागे नंदीचा आशीर्वाद आहे. कारण काय होतं बैलगाडी क्षेत्रात आपण बघतोय कोणता ड्रायव्हर जाणून बुजून पडत नाही किंवा आणत नाही, भूलचुकीने गाड्या येतात, परंतु एखाद्या ड्रायव्हरला लागतं कुठं पाय फ्रॅक्चर, हात फ्रॅक्चर होण्याचं. विशाल ड्रायव्हर आजच्या मैदानात आहे, पुसेगावच्या मैदानात आहे आपण.
हो,
तुम्ही आता दोन गाड्या का तीन, दोन का तीन गाड्या, तीन गाड्या गट पास केल्या त्या.
तीन लागल्यात, गटपास झाले.
हे कसं ऍडजस्ट करता विशाल ड्रायव्हर? आता समजा त्या तीन गाड्या त्यातल्या दोन गाड्या कशी मिळाल तर कसे ऍडजस्टमेंट करता तुम्ही?
मालकाने आधी सांगायचं, आधी हाणलेली गाडी हाणणार
म्हणजे पहिले आणले ते आणणार सेमीला, आणि मागणं दोन आणलेल्या अगोदर सांगाय,
ते हाणणार. हो, सीमेला त्या मागायला ती सुट्टी आल्या तर हाणाय ना, ते सांगाय ड्रायव्हर बघा मग
मग गॅप असला तर तुम्ही आणणार, नसला तर आपले ड्रायव्हर बघा.
गॅप असला ड्रायव्हर
मालक ड्रायव्हर बघतात का तुम्ही ऍडजस्ट करून देता?
ऍडजस्ट काय मालक करते ते आपण करायचं काय.
तुम्हाला सांगितलं तुम्ही करणार, मालकाने सांगितलं.
हा, मालक
एकंदरीत आता हे बैलगाडीतला विषय झाला. घरचं वातावरण कसं असतं विशाल ड्रायव्हर तुमच्या घरी गेल्यानंतर?
घरी काय नाही, कधी काय कोण मला विचारत नाही.
एक समजा आता आज एक नंबर केला तुम्ही, आता पुसेगावच्या मैदानात आहे, गुलालात राहिली गाडी, तुमची चर्चा होणार कोण होतं गाडी, विशाल ड्रायव्हर होते बाबा, किंवा तुम्ही भारत केसरीला एक नंबर केला, अखंड महाराष्ट्रात शुभेच्छा दिल्या, तुमची चर्चा झाली
चर्चा भारत केसरी लय चर्चा झाली माझी. अखंड म्हणजे आमच्या गावानी जवळजवळ 200 फूट फुलांना रस्ता सजवला होता.
तुमच्यासाठी,
हो, येस तर मी दुसऱ्या दिवशी गाडी घेऊन आल्यावर लय त्यावेळेला लय हे झालं, खुश झालं होतं गाव.
सगळं आनंद आनंद.
आनंद झाला, आनंद.
काय होतं विशाल ड्रायव्हर, एवढं आपलं गाव म्हणा किंवा आपली लोक, एक आनंद वेगळा असतो. ज्यावेळेस ज्या दिवशी गुलाल घेऊन जाता,
नाही, भारत केसरी झालं तेव्हा आमच्या गावाला किंमत का आली ड्रायव्हरची, म्हणजे गावाचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात झाले त्यामुळे तेव्हा गावातल्या लोकांनी सत्कार बित्कार भरपूर केले.
बर बर बर, महाराष्ट्रात गेलं विशाल ड्रायव्हर येवलेवाडी, नक्कीच एक गावचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गेलं, भारत देशावर गेलं.
तेव्हापासून आमच्या गावाला लय हे लागलं, म्हणजे नाद लागला लय. आता आजच्या अड्ड्यात तरी कमीत कमी 3-4 गाड्या आल्या असतील बघायला.
येवलेवाडीचं
हो, येवलवाडीत मोठ्या अड्ड्याला प्रत्येक गाड्या असतात, एक दोन एक दोन येते बघायला.
महत्वाचं काय विशाल ड्रायव्हर, जसं तुम्ही आता म्हणला,
आमच्या गावात एका जागेला असं 25 भर माणूस बसतंय, घरात स्क्रीन लावूनच असते मोठ्या अड्डा बघत.
खरं एवढी आवड लागली
हो, नेट मारून एवढं एवढं आवड लागलं. भारत केसरीपासून लय आवड लागल्या गावात.
म्हणजे भारत केसरी मैदान मध्ये आवड लागली. विशाल ड्रायव्हर, हे झाला आता गावचा प्रश्न, तर तुम्ही वैयक्तिक असा मैदानावर गुलाल करून गेला, घरचं वातावरण कसं असतं?
घरातले काय नाही, काय काय बोलत नाहीत, काय नाही.
मुलं वगैरे किती आहेत तुम्हाला?
मला मुली तीन आहेत.
3 मुली, मुलगा नाही?
हा, नाही,
मग तिन्ही लक्ष्मी येते घरात, तर त्यांच्या आशीर्वादाने तुम्हाला ते गुलाल भेटूनच जातो मैदानात.
लक्ष्मी. हो,
कारण मी बघतोय बऱ्यापैकी तर तुम्ही एक तरी गाडी तुमची गुलालाच असते. आयुष्यात भरपूर असं तुम्ही काळ बघितला असेल, जुना काळ नवा काळ, काय फरक वाटतो जुन्या नव्या काळात जरा?
जुन्या काळात माणसं दिलेला शब्द पाळत होते, आता माणूस शब्द पाळत नाही ते.
बर,
आता एखादा पायरा केला तर लगेच तासाभरात नाही म्हणून सांगते.
फुटतं ते पहिले
फुटते ती. पहिले एकदा अड्ड्यात पायरा झाला की ती अड्ड्यातच गाठ पडल्या, बैल सोग्याला आल्यावर पैरकडे गाठ पडणार.
फोन नाही काय नाही.
काय नाही, काय नाही तसं.
आता
आता काय नाही, 8 दिवस पायरा केला तर उद्या नाही म्हणून सांगते.
कशामुळे घडतंय हे?
काय पैसा वायदी म्हणून नाही, नाही चुकीच आहे.
योग्य आहे का वायदी?
माणसांनी पैसे दिल्यामुळं गंडवायला लागली ती माणसं.
पैशासाठी सगळं चाललंय.
सगळं, हा, सगळं चालू.
म्हणजे आता थोडक्यात बैलगाडी क्षेत्रात पैसा आहे त्यालाच किंमत आहे,
पैसा पैसा आहे त्याला किंमत आहे. जो पैसा खर्च करेल त्याच्या मागणं माणूस आहे आता.
आता त्यालाच बैल भेटला,
त्याला बैल सगळं त्याच्याकडे आहे.
पैसेवाले.
गाडी सोडाय बी मागणं लोंबाळ आहे.
म्हणजे
ज्याच्याकडे काय खर्च आहे पण त्या माग कोण जायत नाही.
हे मित्रांनो अगदी खरं आहे बरं का, हे हसण्याचा विषय नाही, पण अगदी 1,01,000% हे बैलगाडी क्षेत्रातला आता कडू सत्य विशाल ड्रायव्हर,
जो खर्च नाही त्याला छकडा उचलाय सगळे माणसं नाहीत.
हे खरं बोलला विशाल ड्रायव्हर. आणि खऱ्या अर्थाने मी तुमचा आभार मानतो, कारण तुम्ही हे बोलला जे आता कंडिशन आहे ती तुम्ही सत्य परिस्थिती सांगितली मित्रांनो, ही आत्ताची कंडिशन आहे. मोठ्या म्हणजे पैसेवाल्याकडे सगळं आहे. सर्वसामान्यांच्या गाडी मागे 2-3 जण दिसणार, पैसेवाल्याच्या मागे किती जण असतील?
त्यांच्या माग 50-60 माणसं असतील.
म्हणजे सगळं पैशावर खेळ चाललेला आहे.
पैशावर खेळ आहे सगळं आहे हो.
पैसा आहे तर सगळं आहे. वायदीला पैसा,
सगळंच.
काय असेल ते पैशातच आहे. सर्वसामान्य याच्यामुळं उजेड देतात का
नाही नाही उजेडत नाही. आणि तिथं आहे तिथंच राहिली ती सामान्य.
सर्वसामान्य?
पायरा बिन आता कोण देत नाही. पहिलं कसं एखादा 2 नंबरचा बैल असला तर माणसं बैल देत होती, तेव्हा तो उजेडात येतो. आता हाही 15-20 बैलच फायनलला राहतात कंटिन्यूस, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं कोण राहीना झालंय.
तीच बैल फिरून पायऱ्यात आहे त्याच,
हा
म्हणजे त्यात तीच बैल फिरून आहे ती.
फिरून पळती तीच बैल फायनलला राहते ती.
मग ह्याच्यावर आता काय तुमच्या हिशोबाने काय मार्ग?
देतच नाहीत ना माणसं.
इच्छाच नाही त्याची पायऱ्या,
नाही, हा 2 नंबर वाल्याला देतच नाहीत पण माणसं बैल, तेवढ्यातलं तेवढ्यातच पळती ती.
एक नंबरातच फिरायचं. मग हे असं चाललं तर बैलगाडी क्षेत्र टिकून राहील का?
टिकून राहणार की, पण ही 2 नंबर वाली उपदार येणार नाहीत, अशीच राहणार माणसं, ही खालीच राहणार.
खालची खालीच राहणार, वर नाही येणार कोण.
नाही नाही,
मग आता कसं, आता बैलगाडी क्षेत्रात बऱ्याच त्रुट्या आहेत. वायदी प्रकार झाला म्हणजे ते तुमचं मी वाट काहीतरी सांगायचं, तुम्हाला काडी टाकायची, ही भरपूर प्रकार घडतात.
हा भरपूर भरपूर
तुमच्या असं कधी आयुष्यात घडलंय का हो, की बाबा हे विशालला नको बाबा दुसरा ड्रायव्हर बसवा?
झालं झालं. भारत केसरीलाच झालं होतं.
बर.
गटाला गाडी पाहिल्यावर शिमीला मला म्हणतात नको, मग मी म्हणलं मी पिन नाही हानीत गाडी. मग परत जुगदर काकाच म्हणले की नाही नाही ड्रायव्हर विशाल असला तर मी बैल झोपणार नाही तर झोपणार नाही.
म्हणजे बघा मित्रांनो, ड्रायव्हर स्वतः तर विशाल ड्रायव्हरांना सुद्धा तो अनुभव आलाय, लांबच नाही, वैयक्तिक स्वतःला अनुभव आलाय. एक वैशिष्ट्य असतं. काय अजून बैलगाडी क्षेत्रासंबंधित काय सांगाल?
शिमीला जेव्हा गाडी कडन लावली तेव्हा लय खुश झाली ती. मग तेव्हा टॉपचा शिमी झालेला सगळ्यात, आणि कडन गाडी होती मथुरची, मग तेव्हा खुश झालेलं आहे.
हो, तेव्हा कळलं विशाल ड्रायव्हर काय, म्हणजे विशाल ड्रायव्हर बांधतोय गाडी.
असं झालं होतं.
म्हणजे थोडक्यात तुमच्या पण परस्पर तुमच्या हे करणार आहेत त्या.
आहे आहे गट काढल्यावर बरीच जण म्हणली की ड्रायव्हर शिमीला बदलूया बदलूया, पण काकांनी सांगितलं नाही ड्रायव्हर तोच नाही तर मग मी बैल झोपणार नाही.
बर, बरोबर आहे. आणि काकांनी ओळखलं ना कोण गाडी आणते, त्यांनी अंदाज आला काकांना, तुमचा जुगदर काकांना, की बाबा विशाल गाडी आणू शकतो.
हा
विश्वास होता तुमच्यावर आणि तुम्ही त्यांचा विश्वास सार्थक केला.
हो केला.
गाडी एक नंबर करून गुलाला ठेवली. ज्या मैदानाची अखंड भारत देशभर चर्चा होती, भारत केसरी, पहिलं मैदान मोठं पडलेलं, बरोबर का?
हा भारत पहिले
आणि त्यातच तुमचा एक नंबर झाला.
हो.
मला वाटतं बरं विशाल भरपूर इनाम भेटलेलं तुम्हाला त्यावेळी. किती रक्कम भेटलेली तरी?
त्यावेळी मला शिमेल 10,000 रुपये बसलो होतं.
हा,
फायनलला 1 लाख रुपये त्यांनी दिली त्यांनी गाडी.
1 लाख आणि टू व्हीलर.
ना टू व्हीलर दिलं.
कसं वाटतं म्हणजे एवढं सगळं भेटतंय?
मग आता सर
आमच्या गाडीला निकाल दिले दोन नंबर पटकून बघा.
काय सांगाल त्याबद्दल? एवढं बक्षीस भेटलं, 1 लाख रुपये, टू व्हीलर भेटली तुम्हाला, कसं वाटलं?
आनंदच होतोय ना.
आनंद झाला ना?
हा. खुश झाले आमच्या घरात. हो हो.
घरातले खुश झाले असतील. आतापर्यंत नवीन जुन्यामध्ये आता जाता जाता शेवटचा प्रश्न, बैलगाडी मालकांना आणि चालकांना काय सांगाल?
काय
तुम्ही एक वैयक्तिक तर जॉकी म्हणून काय सांगाल, कसं क्षेत्र टिकलं पाहिजे?
काय नाही, पैसे पुढे काय चालत नाही कोणाचं.
नाही चालत,
नाही नाही,
लॉबी आहे खाली खाली.
सगळं पैशावर.
पैसे वय सगळं.
नक्कीच मित्रांनो, आता विशाल ड्रायव्हरांना जरा सेमीला गाड्या हाणायला जायचे, त्यामुळं आपल्याकडे वेळ कमी आहे. तर विशाल ड्रायव्हरकडून आपण बैलगाडी क्षेत्रासंबंधात जे पण जाणून घेतलं, ही वस्तुस्थिती आता जी चालूची वस्तुस्थिती आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच प्रेम असू द्या.
बघा की, बघा की, बघा.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावाने चांग भलं.